जात नाही त्याच्यामुळे गडबड आहे. बघा, इथं पाणी काहीतरी फुटलंय, हे पाणी खाली गळतंय, त्याच्यामुळे हे पाणी फुटलं जातं.
हम्म
हे अर्धा तास होता बिचार इथं. म्हणलं काल उद्या काय स्व- स्वच्छता होणार नाही.
तो येऊन गेला.
तरी काय करता, ही वरची लोक घाण काढतात, वर टाकतात अजून.
ही पाण्याची पिण्याची टाकी आहे आणि हा कचरा आणि कचऱ्यानंतर हा जे पाहतोय आपण की इथं दुर्गंध इतकी पसरलेली आहे की इथं उभं राहणं सुद्धा मुश्किल आहे.
कचरा.
आणि त्याच्यानंतर इथे किडे पडलेले ते.
किडे. किडे, हे सगळे किडे.
आणि इकडे बघा, या टाकीमध्ये पाणी आणि या टाकीमधनं पाईप टाकून हा उपसा आहे, वरपर्यंत पाईप ओढून घेतायत हे पाणी.
वर हा पाणी म- मशीन.
आणि पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये आहेत आणि या सगळ्या मोटरी आहेत. पुणे महानगरपालिकेने पुणे महानगरपालिकेने आयुक्तांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ही स्वच्छता करण्यात यावी अशी सामाजिक कार्यकर्ता राजीव परदेशी यांच्याकडनं विनंती आहे. आता आपण हे पाहत आहात.